सर्व पत्रकार मित्रांचं मनापासून स्वागत निवडणुकीची धामधूम सुरू आहे आताच आमचा एक महायुतीचा देखील झाला आहे परंतु काल एक दुर्दैवी घटना म्हणेन मी किंवा दुर्दैवी वर्तन काँग्रेसकडून झालं की हेमंत करकरे पोलिसांच्या गोळीने त्यांचाही मृत्यू झाला नाही अशा प्रकारचं दुर्दैवी भाष्य काँग्रेसकडून झालं मला तो वडेट्टीवारांनी केलं हे अतिशय दुर्दैवी आहे खरं म्हणजे एक भारतातल्या प्रत्येक नागरिकाला चीड आणि संताप आणणार आहे या देशासाठी ज्यांनी बलिदान दिलं या मुंबईवरचा हल्ला परतवून लावण्यासाठी हेमंत करकरे कामटे साळसकर ओंबळे असे अनेक पोलीस धारातीर्थी पडले शेकडो मुंबईकरांच्या रक्ताच्या चिंजड्या उडाल्या निष्पाप नागरिक होते आणि या निष्पाप नागरिकांना पाकिस्तानने या कसाब करवी मारलं त्याचं दुःख नाही कसाबच्या बिर्याणीमुळे अपमान झाला हे देखील भाष्य त्यांनी केलं म्हणजे कसाबच्या अपमानाची चिंता परंतु जे निष्पाप मुंबईकरांचा मृत्यू झाला त्यांच्या मृत्यूची भीती वेदना दुःख या काँग्रेसवाल्यांना नाही आणि अतिशय मोठं भाष्य जे दुर्दैवी भाष्य शहीदांचा अपमान करणारं ज्या मुंबई पोलिसांनी एन एच कमांडोनी या मुंबईवरचा हर हल्ला वर्तवून लावण्यासाठी जे शौर्य गाजवलं त्या शौर्य गाजवलेल्या सर्व पोलिसांचा आणि शहीदांचा अपमान आहे खरं म्हणजे ओंबळे यांनी तर पाकिस्तानच्या कसाबला जिवंत पकडण्याचं झाडच केलं ना बंदूक होती लाटी होती फक्त पोटात सगळ्या गोळ्या घेतल्या परंतु कसा मला सोडला नाही ही देशभक्ती आहे ही राष्ट्रभक्ती आहे आणि हे देशासाठी बलिदान आहे आणि म्हणून या काँग्रेस हा प्रेमींचा या ठिकाणी देशातल्या शहीदांचा अपमान त्यांनी केलेला आहे आणि म्हणून त्या अपमानाचा बदला देशवासीय या देशद्रोही वक्तव्य करणाऱ्यांच्या विरोधामध्ये घेतीलच